न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
श्रावण महिना हा भगवान शंकराची पूजा करण्यासाठी एक पवित्र महिना आहे. या महिन्यात भक्त उपवास करतात, मंदिरात जाऊन शंकराची पूजा करतात. मराठी श्रावण महिना म्हटले की सर्व महिन्यांचा राजा मानला जातो. श्रावण महिन्यात उपवासाला आणि पूजा अर्चनेला विशेष महत्त्व असते. या महिन्यात मांसाहार आणि मद्यप्राशन वर्ज्य असते. श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावण महिना हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. हा महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि या महिन्यात विशेषतः शंकराची पूजा केली जाते. श्रावणात उपवास, धार्मिक विधी आणि सण साजरे करण्याची परंपरा आहे. श्रावण महिना भगवान शंकराची आराधना करण्यासाठी विशेष मानला जातो. या महिन्यात शंकराची पूजा केल्याने विशेष फलप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. श्रावण महिना पावसाळ्याच्या दिवसात येतो, त्यामुळे निसर्गाच्या दृष्टीनेही हा महिना महत्त्वाचा आहे. हिरवळ, थंड हवामान आणि पावसाच्या सरींमुळे वातावरण प्रसन्न आणि उत्साही होते. श्रावण महिन्यात अनेक लोक उपवास करतात. सोमवार श्रावणी सोमवार उपवास विशेषतः शंकरासाठी आणि मंगळवार मंगळागौर उपवास पार्वती करतात असे श्रावण महत्त्व आहे. या अनुषंगाने दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सायंकाळी नवापूर येथील द्वारकेश्वर महादेव मंदिर येथे श्रावण महिन्याचा तिसरा सोमवारी डोकारे आदिवासी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ माणिकराव गावित, सौ संगीताताई भरत गावित यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच महादेव मंदिरात भूतभूतवेश्वर महारुद्र अवताराचा देखावा विक्की मरसाळे यांनी त्यांच्या कलाकृतीने सादर केला होता. तसेच महाआरती कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित संदीप पाटील, दुर्गेश पाटील, अनिल सोनार, पंकज पाटील, मधुकर अहिरे, दर्शन पाटील, प्रवीण चौधरी, विशाल पाटील, केतन पाटील, वायू जयस्वाल, विशाल महाराज तसेच समस्त भक्तगण, महिलागण, पुरुष, बाळगोपाळ आदी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
बोलो जयकारा, बोलो जयकारा.
हर हर महादेव. श्री द्वारकेश्वर महादेव मंदिराच्या वतीने दरवर्षी आमचा जो रुद्र ग्रुप आहे तो सालाबादाप्रमाणे दरवर्षी कोणाला न कोणाला भाविकांना या ठिकाणी सोमवारी अ, आरतीसाठी यजमानांना ते बोलवत असतात आणि आज सुद्धा या तिसऱ्या सोमवारी या रुद्र ग्रुप अ, आम्हाला परिवारासहित बोलवलं, त्याबद्दल त्या अ, ग्रुपचं मनापासून आभार मानतो. सगळे जे तरुण आमचे मित्र आहेत, खूप परिश्रम, खूप मेहनत घेता. अगोदर आम्ही लहानपणी या मंदिराच्या इथं खेळत असू तेव्हाची परिस्थिती, आताची परिस्थिती ही फार बदललेली आहे. तेव्हा फार घाणीचं साम्राज्य होतं, या ठिकाणी लाईट नव्हते, काही नव्हते. या ठिकाणी माणसं इकडनं तिकडनं, जनावरे डुकरे इकडनं तिकडनं फिरायचे, अशी अवस्था होती. पण या रुद्र ग्रुपने जेव्हापासून या मंदिरासाठी सेवा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, तो प्रयत्न बघता मला खूप आनंद झाला. आणि असंच सर्व नवापूरवासियांनी किंवा राज्यातील देशातील तरुणांनी, युवकांनी, प्रत्येकांनी अशी जबाबदारी जर धार्मिकरित्या जर स्वीकारली तर नक्कीच ठिकठिकाणी आपले जे मंदिर आहेत, मग ते हनुमानदादाचे असेल, प्रभू रामचंद्राचे असतील, अंबे माताचे असतील, दुर्गे माताचे असतील किंवा शंकर भगवानाचे असतील, सर्व देवी देवतांचे मंदिरं हे सुसज्जपणे राहतील. तिथं नीटनेटकी सेवा होईल, नित्य नियमाने तिथं पूजा होईल, अर्चा होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं लहान बा गोपालांमध्ये धार्मिकता वाढेल. या पद्धतीने हा रुद्र ग्रुप आमचा काम करत आहे. त्या ग्रुपने असंख्य कार्यक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत आणि जो लहान बालक पहिले इकडं तिकडं क्रिकेट खेळायचा किंवा गोट्या खेळायचा किंवा कुठल्या तरी मित्रांबरोबर गल्लीमध्ये इकडं तिकडं भटकत फिरायचा, तो आज रोज संध्याकाळी सात वाजले म्हणजे तो मंदिराच्या इथं आरतीला येतो. हे नित्य सेवा त्यांची बघून मनाला आनंद होतो की या तरुण मिना मुलांनी आज जे बरेचसे मुलं हे व्यसनाधीन होत चाललेले आहेत, त्या मुलांना त्यांनी धार्मिकतेकडं वळवलेलं आहे. असं चांगलं उल्लेखनीय कार्य या रुद्र ग्रुपकडनं होत राहो आणि या मंदिराचा जे जे कायापालट यांनी केलेलं आहे, ज्या ज्या भाविकांनी या ठिकाणी, दात्यांनी या ठिकाणी सेवा दिलेली आहे, भोलेनाथ त्यांना नक्कीच आशीर्वादित करेल. हा ग्रुप अजून मोठा व्हायला पाहिजे, या ग्रुपकडनं चांगलं अजून सामाजिक उपक्रम यांच्याकडनं व्हायला पाहिजे. दर सोमवारी यांच्याकडनं इथं खिचडी वाटपाचा कार्यक्रम असतो. दररोज या ठिकाणी वेगवेगळे शृंगार हे शंकर भगवानाच्या लिंगाला केलं जातात, पिंडला केलं जातात आणि आमचा बंधू वरसाळे जो आहे तो या ठिकाणी सजावट करीत असतो. त्यांच्याबरोबर आज जे आमच्या मित्रांनी, तरुणांनी जी सजावट केली, अत्यंत प्रलोभनीय अशी सजावट होती. ते बघून सुद्धा मनाला आनंद झाला की अशा कला आज आपल्या मुलांकडे आहे, पण त्या कलेचा वापर होत नाही. पण त्यांनी त्यांचा कलेचा वापर या रुद्र ग्रुपने आपल्या भगवंताच्या देखाव्यासाठी करून घेतला, म्हणून त्या ग्रुपचं पण आणि त्या मुलांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि त्यांनी आम्हाला द्वारकेश्वर भगवानाचं, भोलेनाथाचं प्रतिमा दिली, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज इतका मोठा मान तिसऱ्या सोमवारी आम्हाला दिला, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भोलेनाथ. हर हर.